हॅलो, मी हर्षदा. तर आज आपण जो व्हिडिओ बनवतोय तो एका खूपच वेगळ्या टॉपिकवर असणार आहे, ते म्हणजे मंदिर. तर कोणतं मंदिर? तर आज आपण पाहणार आहे चाकणमधील चक्रेश्वर मंदिर. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं सांगायचं झालं तर चक्रेश्वर महादेव मंदिर हे खूपच पुरातन मंदिर आहे. या मंदिराचं बांधकाम हे मराठाकालीन असावे असे वाटते. मराठा राजवर राजवटीत या मंदिराचे पुनर्निर्माण झाला असावा असे वाटण्याचे कारण म्हणजे मंदिरातील शिवपिंड खूपच पुरातन आणि झीज झालेली आहे. शिवपिंडीवरील शिवलिंग हे पुनर्स्थापित असावे. मंदिर परिसरात शांडिल्य ऋषींची खूप पुरातन समाधी आहे. या मंदिराच्या आजूबाजूला अनेक मंदिरे आहेत. ते म्हणजे विठ्ठल रखुमाई मंदिर, संत नामदेव महाराज मंदिर आणि तुळजाभवानी मंदिर. याच मंदिर परिसरात काही चालुक्य काळातील मंदिरावशेष व विष्णू देवतेच्या वराह व कुर्म अवतारातील खूपच सुंदर मूर्तीसुद्धा आहे. उदाहरणार्थ चक्रेश्वर महादेव मंदिर. तुम्हाला माहीत आहे का चाकणला चाकण असं नाव का पडलं? त्यामागे सुद्धा या मंदिराची खूप मोठी आख्यायिका आहे. चला तर मग आपण पाहूयात. पूर्वी चाकणचे नाव एकचक्रनगर असे होते. राजा दशरथाच्या काळात शांडिल्य ऋषींचा येथे आश्रम होता. अनेक धार्मिक धार्मिक विधी वगैरे ह्या आश्रमामध्ये होत असत, परंतु असुराकडून त्यात विघ्न आणले जात असे. शांडिल्य ऋषींच्या विनंतीवरून राजा दशरथने असुरांबरोबर युद्ध करून विजय मिळवला होता. हे युद्ध सुरू असताना दशरथाच्याच रथाचं चाक तुटलं होतं. त्यावेळी सारथ्य करत होती ती म्हणजे दशरथ दशरथाची पत्नी कैकेयी. तिने ते चाक युद्ध सुरू असेपर्यंत पडू दिले नाही. युद्ध संपल्यावर ते चाक पडले म्हणून या नगरीला चाकण असं नाव पडलं. तर तुम्हाला कशी वाटली ही कथा? कैकेयीचे हे कसब पाहून दशरथाने कैकेयीला काही मागायला सांगितले. त्यावेळी तिने दोन वर मागेन असं सांगितले. त्यानुसार तिने दशरथाकडे भरताला अयोध्येचे राज्य तर रामाला वनवास मागितला होता. आणि केवळ या एकाच गोष्टीमुळे खऱ्या अर्थाने रामायणाला सुरुवात याच जागेवरून झाल्याचं सांगितलं जातं. चाकणमधील चक्रेश्वर मंदिर हे अतिशय प्राचीन व जागृत देवस्थान आहे. प्रत्यक्ष तुकाराम महाराज देखील या मंदिरामध्ये अनेकदा कीर्तन करत होते. छत्रपती शिवाजी महाराजही या मंदिरामध्ये दर्शनासाठी आले होते असं इतिहासामध्ये सांगितलं गेलं आहे. पुण्यापासून अगदी तासभराच्या अंतरावर असलेल्या या देवस्थानाचा उल्लेख लीळाचरित्र व शिवलीलामृताच्या पाचव्या अध्यायामध्ये आहे. या वैश या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातील महाकाय शिवपिंडी. इतिहासामध्ये असं सांगितलंय, या मंदिराचा संबंध थेट रामायणाशी जोडला गेला आहे.
महाशिवरात्री हा उत्सव इथे सगळ्यात मोठा थाटामाटात साजरा केला जाणारा उत्सव आहे. सात दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये हजारो भाविक सहभागी होतात. याशिवाय श्रावणी सोमवारही भाविकांच्या गर्दीने हा परिसर भरून जातो. कार्तिकी पौर्णिमेला दीपोत्सव सुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणात थाटामाटात साजरा केला जातो. मंदिरात पहाटे पावणे सहा व सायंकाळी साडेसात वाजता महाआरती होते. भाविकांसाठी देवदर्शनाची वेळ ही सकाळी पावणे सहा ते रात्री नऊ अशी आहे.